News 29 Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. उमरखेड तालुका प्रतिनिधी अतिश वटाणे. बाळदी गावंडे कॉलेज रस्त्यावर वाकलेले झाड अपघाताला निमंत्रण, प्रशासन कधी जागं होणार? तीव्र पावसामुळे झाड रस्त्यावर आडवं, प्रवाशांचा त्रास वाढला, अपघातांची शक्यता अधिक. उमरखेड तालुक्यातील बाळदी गाव ते गावंडे कॉलेज दरम्यानचा रस्ता सध्या संकटात आहे. बाळदी गाव उमरखेडपासून केवळ 5 किलोमीटर अंतरावर असून, काही दिवसांपूर्वी झालेल्या मुसळधार पावसात एक मोठं झाड रस्त्यालगत कोसळून वाहतुकीस अडथळा ठरत आहे. बाळदी, पिरंजी, कृष्णापूर या गावांतील प्रवाशांना या झाडामुळे मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या भागातून विद्यार्थी आणि रोजंदारी करणारे अनेक लोक प्रवास करत असतात. झाड रस्त्यावर वाकल्यामुळे मोठ्या वाहनांना मार्गक्रमण करताना अडथळा येतो आहे. याशिवाय रस्त्यालगत वाढलेल्या झुडपांनी देखील रस्ता अडवलेला आहे. काही झुडपं तर रस्त्यावरच वाकली असून, त्यामुळे वाहनचालकांना समोरून येणारी वाहने नीट दिसत नाहीत. यामुळे गेल्या महिन्यात या मार्गावर तब्बल तीन अपघात घडले आहेत. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ही बाब दुर्लक्ष करण्यासारखी नाही. स्थानिक ग्रामस्थ आणि प्रवाशांनी प्रशासनाला वारंवार विनंती करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट आहे. प्रशासनाने तातडीने लक्ष घालून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांना झाडे व झुडपे तोडण्यासाठी पाठवावे, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.